नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण दोन अद्भुत पवित्र गोष्टींचा संगम पाहणार आहोत. एक म्हणजे वारी आणि दुसरी म्हणजे हरिपाठ. वारी म्हणजे विठोबाला चालणं आणि हरिपाठ म्हणजे विठोबाला बोलणं. वारी हे विठोबाच्या दिशेनं चाललेलं पाऊल आहे आणि हरिपाठ हे त्या पावलातील आत्मा आहे. हे दोन साधनं एकत्र आली की भक्तीचं एक महान संमेलन घडतं. वारी म्हणजे बाह्य यात्रा आणि हरिपाठ म्हणजे अंतर्मनातली यात्रा. या दोन्हींच्या संगमात भक्तीचं गंगा संगम घडतो. वारी म्हणजे चालणं, पण कुठे? तर देवळात का पंढरीच्या दिशेनं की स्वतःच्या अंतरात्म्याकडे? वारी हा एक प्रवास असतो देवाच्या दिशेनं चालत जाण्याचा. ही वारी अशा लोकांची असते ज्यांचं हृदय तळमळतं, ज्यांचं डोळं विठोबासाठी ओलावलेले असतं आणि ज्यांच्या ओठांवर एकच गाणं असतं, रामकृष्ण हरी. वारी म्हणजे देवभेटीची तळमळ आणि चालण्याच्या प्रत्येक पावलात झालेली आराधना. वारी करताना वारकरी काय करतो? तर चालतो, गातो आणि म्हणतो हरिपाठ. हरिपाठ म्हणजे अभंगाची माळ आणि देवाच्या नावाची गोडी. संत ज्ञानेश्वरांनी आणि संत एकनाथांनी जे ज्ञान आणि भक्ती शब्दांमध्ये गुंफले तो आहे हरिपाठ. हरिपाठ म्हणजे चालणाऱ्या शरीराला स्थिर मनाची संगत. वारी शरीराला चालवते तर हरिपाठ मन आणि आत्म्याला विठोबाच्या पायाशी टेकवतो. वारी आणि हरिपाठ एकत्र आल्यावर काय घडते? तर शरीर चालतं पंढरपूरकडे, मन म्हणतं हरी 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 आणि आत्मा एकरूप होतो विठोबाशी. हे म्हणजे गंगा आणि यमुनेचा संगम. वारी हे क्रियाशील भक्तीचं रूप आणि हरिपाठ हे ध्यानशील भक्तीचं रूप. या दोन्हीचा संगम म्हणजे भक्तीची पूर्णता. या संगमात अहंकार विरघळतो, मन निवतं आणि देव साक्षात अनुभवास येतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, नित्य नियमाने हरिपाठ पंढरीचे करावे ठाई ठाई ठाव. संतांनी आपल्याला शिकवलं, वारी करा पण नाम सोडू नका. हरिपाठ म्हणत राहा पण मनात चालत राहा. त्यांनी नामात विठोबा दिला आणि वारीत त्या नामाचा अनुभव दिला. वारी आणि हरिपाठ हे दोन बाजू आहेत भक्तीच्या एका नाण्याच्या. आजच्या धावपळीच्या युगात वारी करायला वेळ नाही, पण हरिपाठ करता येतो. किंवा वारी करताना मोबाईल असतो, गोंगाट असतो, फोटो असतात, तर त्याला आत्मा द्यायचा असेल तर हरिपाठ द्या. शरीर चालवणं सोपं आहे, पण मन विठोबाच्या पायाशी ठेवायचं असेल तर हरिपाठ हवाच. जरी वारी केली नाही तरी हरिपाठाच्या वाचनात वारी अनुभवता येते. विठोबा मंदिरात नसला तरी शब्दात तो नक्कीच सापडतो. वारी आणि हरिपाठ हे व्यवहारातही उतरतात.
आई स्वयंपाक करताना म्हणते हरी हरी, शेतकरी नांगरताना म्हणतो जय पंढरीनाथ आणि विद्यार्थी अभ्यास सुरू करताना म्हणतो विठोबा लक्ष द्या. ही देखील वारीच आहे, ही देखील हरिपाठच आहे. जेव्हा भक्ती जीवनाचा भाग होते तेव्हा वारी फक्त एखाद्या महिन्यापुरती राहत नाही, ती आयुष्यभरासाठी चालू राहते. तर मंडळी, वारी आणि हरिपाठ हे दोन मार्ग आहेत, पण दोघांचा शेवटचा ठिकाण एकच आहे, ते म्हणजे विठोबा. वारीने आपण त्यांचं दर्शन घेतो आणि हरिपाठातून त्यांचं हृदय आपण ओलांडतो. वारी चालते पंढरीकडे, हरिपाठ चालतो अंतकरणात आणि शेवटी विठोबा आपल्या जीवनात उतरतो. म्हणूनच वारी करा, हरिपाठ म्हणा आणि विठोबाला जपा, चालत, म्हणत आणि जगत. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.